JALGAONच्या चोपडा तालुक्यामध्ये बोरमडीमधल्या आदिवासी महिलेची रस्त्यातच प्रसूती झाल्याची घटना घडली आहे. तब्बल अर्धा तास फोन करून सुद्धा कुठल्याही प्रकारची रुग्णवाहिका आलेली नव्हती. त्यामुळे महिलेला तिच्या पतीनं दुचाकीवरनं रुग्णालयात घेऊन जात असतानाच रस्त्यादरम्यानच तिची प्रसूती झाल्याची घटना घडली आहे. बोरमडीमधल्या आदिवासी महिलेला प्रसूती कळा सुरू झाल्या आणि ह्यासाठी तिच्या कुटुंबियांनी रुग्णवाहिकेला फोनही केला, पण रुग्णवाहिका आलीच नाही. शेवटी प्रसूती कळा वाढल्यानं तिच्या पतीनं तिला दुचाकीवरनं रुग्णालयात नेत असतानाच रस्त्यातच तिची प्रसूती झाली. तिनं बाळाला जन्म दिला. यावेळी चक्क ह्या ठिकाणाच्या इतर महिलांनी सुद्धा प्रसूती करताना साहित्य नसल्यामुळे चक्क दगडाच्या सहाय्यानं नाळ तोडल्याचा दुर्दैवी प्रकार या ठिकाणी घडलाय. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांचा चोपडा हा मतदारसंघ आहे, तर दुसरीकडे जिल्ह्यामध्ये तीन कॅबिनेट मंत्री असताना सुद्धा महिलेला अशा पद्धतीनं प्रसूती होण्याची वेळ आली असेल तर ह्यापेक्षा वाईट काय, असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. आदिवासी महिलांच्या अशा पद्धतीच्या प्रसूतीबद्दल आदिवासी नेत्या प्रतिभा शिंदे यांनी सरकारवर मोठा संताप व्यक्त केलाय. या ठिकाणच्या सर्व डॉक्टर्स, आशा वर्कर, परिचारिका ह्या सगळ्यांवरती कठोर कारवाई करावी अशी मागणी प्रतिभा शिंदे यांनी केली आहे.
ताई, काय सांगणार, केंद्रीय मंत्र्यांचा जळगाव जिल्हा ओळख आहे, त्यानंतर कॅबिनेट मंत्री तीन आहे, मात्र जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यात वैजापूर एका महिलेला रस्त्यावर आपली प्रसूतीची कळा आल्या आणि त्याच ठिकाणी तिला बाळाला जन्म द्यावा लागलेला आहे.
अत्यंत दुर्दैवी संताप येणारी घटना आहे. आदिवासी भाग, पेसा एरिया, ज्याच्यामध्ये मुबलक असा निधी देण्याची वल्गना केली जाते, ॲम्ब्युलन्स दिले आहेत सांगितलं जातं, डॉक्टर दिले आहेत सांगितलं जातं, पण दुर्दैवानं हे जे गाव आहे बोरमळी, या गावामधून त्या महिलेला वैजापूर गावाला आठ किलोमीटर दूर आपला नवरा मोटरसायकलवर आणतो. तिथे कोणीही दखल घेत नाही. डॉक्टरांना फोन केला जातो, नर्सेसला फोन केला जातो, आशा वर्करला केला जातो, अंगणवाडी वर्कर, कोणीही लक्ष देत नाही. आणि त्यामुळे त्या बाईच्या नवऱ्याला अर्ध्या रस्त्यावरती बाईला उतरावं लागतं. रस्त्याने येणाऱ्या ज्या बायका आहेत, आदिवासी बायका, त्या त्याची डिलिव्हरी करतात. ही पुरोगामी महाराष्ट्राला लाज आणणारी गोष्ट आहे आणि याच्याबद्दल खरं म्हणजे सगळ्यांना पनिश केलं पाहिजे आणि ताबडतोब तिथले डॉक्टर, डी एच ओ यांना सस्पेंड केलं गेलं पाहिजे. आणि त्याचबरोबरीने आदिवासींचा जो नवसंजीवनीचा जी आर आहे, कायदा आहे, पेसा संदर्भामधले जे काही कायदे आलेले आहेत त्याच्या अंतर्गत ताबडतोब कार्यवाही झाली पाहिजे. या जिल्ह्यामध्ये सहा महिने होतात पण नवसंजीवनीची मीटिंग होत नाही. पहिली मीटिंग डिसेंबरमध्ये झाली आणि दुसरी मीटिंग आता सहा महिन्याने झाली. त्यामुळे कोणीही आदिवासींकडे गांभीर्याने बघत नाही. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे आणि आपल्या सगळ्यांना शर्मेनं मान खाली घालणारी घटना आहे.
आणि अशा पद्धतीने जर एका आदिवासी लाडक्या बहिणीवर जर अशा पद्धतीने वेळ येत असेल आणि तो पण म्हणजे केंद्रीय मंत्र्यांचा मतदारसंघ असेल तर ही मोठी शोकांतिका म्हटली पाहिजे. काय वाटतं?
म्हणजे मला अजूनही आठवतो तो दिवस. आम्ही सगळे त्यावेळेस रक्षाताईंच्या बरोबर होतो. जेव्हा रक्षाताईंच्या मुलीचा मुद्दा आला तेव्हा आम्ही सगळे त्यांच्या बरोबर होतो, पक्ष विचार सगळे बाजूला सोडून. आता आमचा प्रश्न, ही घटना घडून पाच दिवस झालेत, एकवीस मेची घटना आहे, आज सत्तावीस तारीख आहे, अजूनपर्यंत सुद्धा साधी दखल प्रशासनाने घेतली नाही. साधी दखल कोणत्याही मंत्र्याने किंवा पालकमंत्री असतील, केंद्रीय मंत्री असतील यांनी घेतलेली नाही. आदिवासी तुमच्या दोडक्या बहिणी आहेत का? लाडक्या नाहीत? एका बाजूला त्यांचाच बजेट हा जवळजवळ पंचेचाळीस टक्के वर्ग करतात, त्यांच्या जीवावरती लाडक्या बहिणींना पैसे देतात आणि त्यांच्याकडे मात्र पूर्ण दुर्लक्ष करतात. याचं उत्तर रक्षाताईंनी आणि पालकमंत्र्यांनी द्यायला हवं, इथल्या तिघही मंत्र्यांनी द्यायला हवं, आज माझा त्यांना सगळ्यांना प्रश्न आहे.
जळगावच्या चोपड्यामध्ये सर एक महिले रस्त्यावर प्रसूती झाल्याची घटना घडली. नेमकं त्या महिलेच्या कुटुंबियांनी एक ते दोन तासापर्यंत डॉक्टर्स असेल, आशा सेविका असेल, रुग्णवाहिका असेल यांना कॉल केला, मात्र कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. शेवटी नाईलाजाने टू व्हीलरवरून जात असताना रस्त्यात प्रसूती झाली. या प्रकरणात सर आपण काय कारवाई करणार आहे नेमकी?
अ, महाराष्ट्र आणि अ, मध्य प्रदेशच्या जो सीमा आहे त्या ठिकाणी एक वैजापूर नावाचं गाव आहे. त्या ठिकाणच्या जवळ असलेले एक पाडेमध्ये अ, अशी एक घटना आणि अशी एक माहिती समोर आलेली आहे. या संदर्भामध्ये मी स्वतः उद्या त्या ठिकाणी भेट देण्यासाठी जाणार आहे. आणि अ, दुसरी गोष्टी, त्या जो अ, आरोग्य जो प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्या ठिकाणी रुग्णवाहिका एकशे दोनची आणि एकशे आठची रुग्णवाहिका पण त्या क्षेत्रामध्ये मंजूर करून देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी ड्रायव्हर व इतर सगळे सुविधा उपलब्ध आहे. अ, आपण ज्यावेळ अ, यासारखा जो प्रस्तुतीच्या पूर्वी आपण युजली याची पूर्व प्लॅनिंग करतो की अगर प्रस्तुती अपेक्षित तीन से चार दिवस नंतर असेल तर आपण आधी त्याला अ, कुठलेही एक प्राथमिक त्यांचे जो अ, म्हणजे म्हणजे परिस्थितीनुसार अ, केवढी गंभीर आहे, जेवढी सिरियसनेस आहे, अगर ते हाय रिस्क मदर असेल तर त्याला अ, जो आपले मा- शासकीय महाविद्यालय आहे त्याचे रुग्णालयामध्ये अ, दाखल करतो, या त्याच्यापेक्षा कमी असेल तर प्राथमिक आरोग्य केंद्र आहे व ग्रामीण रुग्णालयामध्ये आपण त्याला दाखल करतो. याच्यामध्ये याच्याबद्दल कसं गडबड झाला या काही चुका झाली याच्याबद्दल चौकशी करण्याचे आदेश अ, सिव्हिल सर्जन आणि आपले जिल्हा आरोग्य अभि अधिकारीला देण्यात आलेला आहे. त्या स- महिलांची आरोग्य परिस्थिती, त्यांच्या मुलांची आरोग्य परिस्थिती कशी आहे, रिपोर्टिंग आहे की ते म्हणजे व्यवस्थित आहे, परंतु ते कुठल्याही प्रकारची अडचणीत नसेल त्या त्याची दक्षता घेण्यासाठी मी स्वतः उद्या सकाळी त्या ठिकाणी भेट देणार आहे. माझ्यासोबत पीडियाट्रिशियन आणि गायनेकोलॉजिस्ट दोन्ही त्या अ, सोबत जाणार आहे आणि आरोग्य विभागाचे इतर अधिकारी जाणार आहे. असा घटना घडण्याची काय म्हणजे म्हणजे असा घटना घडू घडायला नाही पाहिजे होती. ॲम्ब्युलन्स उपलब्ध आहे, रस्ता आहे, अ, म्हणजे डांबरी रस्ता आहे आणि असा काही डोंगराळ भाग पण नाही आहे, परंतु याच्यामध्ये काही प्रमाणात मिसप्लॅनिंग प्रथमदर्शनी दिसून येत आहे. त्याची चौकशीचे आदेश ऑलरेडी दिलेली आहे आणि याच्यावर योग्य ती कारवाई करणार आहे आणि भविष्यात असा घटना घडू नये त्याच्यासाठी प्रशासन असेल, आपण सगळेजण याच्याबद्दल पूर्णतः लक्ष देणार आहे.
सर, माता आणि बाळाची तब्येत कशी आता?
रिपोर्टिंगप्रमाणे माता आणि बालक कुठल्याही प्रकारच्या अडचणीत नाही आहे. त्याला आरोग्य सुविधा उपलब्ध त्याच्यानंतर झाली, परंतु येताना त्यांना ते म्हणतो प्रस्तुतीची वेळ आली, त्यामुळे ये रोड म्हणजे एक रस्त्यामध्ये येताना ते रुग्णालयाकडे निघाले होते, परंतु रस्त्यामध्ये येताना असं झालं. परंतु जननी सुरक्षा योजना आणि इतर योजना अंतर्गत आपण इन्शुअर करतो की आपल्याकडे रुग्णालय रुग्णवाहिका पिकअप और ड्रॉप दोनों सुविधा आपण उपलब्ध करून देतो. घरातून घेऊन जातो तर ते मातेला आणि ते घरी घरापर्यंत माता आणि मुलांना सोडतो. परंतु या केसमध्ये असा एक मिस झालेला दिसतोय, असा होणार नाही पाहिजे होता. याबद्दल अजून गंभीरतापूर्वक आपण लक्ष देणार.
काय सांगणार?
काय घडलं होतं त्या दिवशी की तुम्हाला रस्त्यामध्ये तुमची प्रसूती झाली?
म्हणजे तहा नेगोय ना तहा
आप आज भाषा को आप आज भाषा में
गाडी
पगवान तहाने करजने गण तह नर्स आने वजापूर जा को दे तहा वजापूर जाता जाता निकले गोने.
काही त्रास झाला? काही त्रास झाला?
काय त्रास
तर रस्ते हुई नुसते तीही एम्बुलन्स हा दिले ते बी एक घंटो घंटा जान हाय एम्बुलन्स.
डॉक्टर भी नहीं आला.
कोई मदद को आया था क्या डॉक्टर?
काय नाही आवे, काय नाही.
ते काय झालं? कसे गेले कसे गेले होते तुम्ही?
क्या हुआ था वहाँ पे?
आप कैसे गए थे यहाँ से?
मोटरसायकल
मोटरसायकल पगोय.
ॲम्ब्युलन्स मिळाली नाही का?
एम्बुलन्स काय नाही आवी.
अर्धा घंटा झालेला तरी बी
फोन ना गाडी ना भी ना टेक कितको गांव टेक कितको ते
आवी ना ते बी ना हवी ते गाडी ते बी शिवा.
आता कशी तब्येत? आता कशी तब्येत कशी विचारा बोल ना.
बाळाची तब्येत बाळाची तब्येत कशी है अभी?
बाळाची चांगली.
की नाही?
बोलते ना लोक.
मॅम क्या कहना
काही काय एक डिलिव्हरी, एक महिला रस्त्यावर डिलिव्हरी झाली.
यांनी सगळं सांगायचं
त्या घटनेला आता इथल्या प्रशासन लोकांच्या म्हणण्यानुसार एकशे बासष्ट तास उलटले आणि त्यानंतर आज या ठिकाणी प्रशासन पोहोचलं आहे. एक रुग्णवाहिका मिळू न शकल्यामुळे आज तिला रस्त्यावर प्रसूती होण्याची वेळ आली आहे. एक महिला मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून तुम्ही या घटनेकडे कसं पाहताय?
परवा कालच आमच्याकडे हे गोष्ट लक्षात आली की रोडवर एक डिलिव्हरी झाली, त्याच्या व्हिडिओही समोर आला आणि अत्यंत चिंताजनक गोष्ट वाटली, कारण की आरोग्य विभाग समजा जिल्हा परिषदकडे आहे, तर मला पर्सनली याच्यात लक्ष द्यावं लागलं, म्हणून आपण कलेक्टरांसोबत आलो आहे. आणि त्याच्यात एक मेजर गोष्ट सांगायची असेल तर आम्ही सगळ्यांना तिकडच्या एन एम जिथे उपकेंद्राला ते आधी गेले होते तिथेही विचारलं, मग त्याच्यानंतर आपण पी एच सीलाही विचारलं, तर वेगळे वेगळे स्टेटमेंट ज्याच्यासमोर आता येत आहेत. म्हणजे तीन चार गोष्ट तीन चार दिवस दिले तर अजून ती गोष्ट क्लिअर होईल. काही लोक सांगतायत की ते बाईकवर घेऊन आले, पण मग काय कॉन्टॅक्ट न करता उपकेंद्राहून घेऊन गेले. अंगणवाडी सेविका ज्यांनी डिलिव्हरी केली ती सांगते की ॲम्ब्युलन्स वीस मिनिटात आली होती. पण हे सगळ्यामुळे एक गोष्ट क्लिअर होते की जे ट्रिपल एचं कोऑर्डिनेशन आहे, जे एका पाड्यात एका गावात असायला पाहिजे, ते बहुतेक इथे झालेलं नाही आहे. आणि ट्रिपल एचं काय असतं, एक साधारण रजिस्टर आहे, त्याच्यात सगळे ज्यांची प्रसूती होणार आहे त्यांचे नावं असतात आणि नेमकं त्यांनी कुठली प्रोटोकॉल फॉलो केली पाहिजे, एस ओ पी की त्यांनी आधी इथे झालं पाहिजे किंवा माहेर घराची योजनेचा वापर करून तिथे जायला पाहिजे, तेही आपण एकदा कन्फर्म करू की ती जे प्रोटोकॉल आहे, एस ओ पी आहे, ती फॉलो झालेली आहेत का. आणि एवढं सगळं करून जरी हे झालंय तर त्याचे नेमकं कारण काय याची तपास करून आपण पुन्हा तुम्हाला सांगू.
दोषींवर काय
यात दोषी आढळल दोषी आढळले तर काय कारवाई होईल?
आपण नक्की जसं शासन पण याच्याबद्दल क्लिअर आहे की जे दोषी आढळणार त्यांच्या विरोध सक्तीची आपण शिक्षा करणार आहे, म्हणजे बडतर्फ करावं लागेल तर बडतर्फ करू, सस्पेंड आहे तर सस्पेंड करू, डिपार्टमेंट इन्क्वायरी आहे तर तेही करू.
मॅडम, अशी घटना ना घडू याकरता आता शासन इथून काय पावलं उचलणार?
हो, येस, याच्यात ट्रिपल एची मीटिंग असते, म्हणजे आशा नांगर आशा अंगणवाडी आणि एन एम नर्स त्याची एक मीटिंग प्रत्येक महिना होली झाली पाहिजे की नेमकं ज्यांची प्रसूती त्या महिन्यात शेड्यूल्ड आहे त्यांनी जर त्यांना लेबर पेन सुरू झाले तर नेमकं त्यांनी काय करायला पाहिजे, त्या तिकडच्या पी एच सीला ही स्टँड बायवर ठेवणे की नेमकं हे झालं तर त्यांना उचलून आणणे आणि तिथे उपकेंद्र किंवा पी एच सीला डिलिव्हरी करणे, हे प्रोटोकॉल फार सक्त राहिले पाहिजे. म्हणून जर याच्यात एस ओ पीमध्ये चूक झाली असेल तर ॲक्शन पण घेणे गरजेचं आहे की ते चूक पुढे होऊ नये.
प्राथमिक चौकशीमध्ये एक असं समोर आलं आहे की ज्या ठिकाणी प्रसूती झाली त्या प्रसूतीच्या घटनास्थळापासून शंभर मीटर अंतरावरच आशा सेविका राहत होती, मात्र ती त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका पण ती त्या ठिकाणी पोहोचली नाही.
अंगणवाडी राहत होती. येस,
तर ते दोषी नाही.
म्हणजे ते अंगणवाडी पाडेपर्यंत पोचली नाही, पण जे रस्त्याला जात होते तर त्याच्यासमोर त्याचं घर होतं, म्हणून डिलिव्हरी करताना त्यांच्या मुलांना बोलवलं की बाबा असं असं रोडवर घडतंय म्हणून ती पळून आली.
ठीक ठीक चौकशी समिती नेमलेली आहे, त्याच्यात जे सत्य येईल ते समोर येईल. पण रस्त्यावर प्रसूती झाली हे आपण मान्य करताय, मग प्रथमदृष्ट्या याचे दोषी कोण आहे आणि त्यांच्यावर काय कारवाई?
प्रथम दृष्टी याच्यामध्ये देखो, याच्यामध्ये एक गोष्टी आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. याच्यामध्ये सिक्वेन्स ऑफ इव्हेंट्स आहे कोण, because याच्यामध्ये देखो तुमच्या समोरही तुम्ही पण काही लोकांशी बोलले असेल, त्याच्यामध्ये एक काही काही लोकांनी काही वेगळा सांगितलेलं आहे की हॉस्पिटलला गेले, उपकेंद्राला गेले होते, तिथे काही लोकांचं म्हणणं आहे की थांबले नाही थांबले, स्वतः मोटरसायकलवर घेऊन जाण्याचा निर्णय घेतला, पी एच सी मध्ये ते होते, पी एच सीची वाहन पोहोचायला उशीर झाली, त्यापर्यंत डिलिव्हरी झाली, फिर पी एच सीची वाहन घेऊन गेली, असं भरपूर काही काही लोकांच्या याच्या कॉन्ट्रडिक्टरी स्टेटमेंट्स पण आहे. परंतु त्या कॉन्ट्रडिक्टरी स्टेटमेंट्समध्ये नेमकी सत्य काय आहे ते तो नक्की तपासावं लागेल. आणि हा म्हणजे जो वेगळा वेगळा उत्तर स्टेटमेंट सगळेजण देत आहे त्याच्यामध्ये सत्यमध्ये ना मी इकडे होतो ना तिकडे होतो, प्रस्तुती रस्त्यावर झालेली आहे या गोष्टीबद्दल व्हिडिओ आपल्या समक्ष आहे, परंतु ते कशा झाली, क्यू झाली, कोण याच्यावर दोषी आहे ते आयडेंटिफाय करणं, त्यांची दोष कितपर्यंत आहे ते आयडेंटिफाय करणं आणि त्याच्यावर नियमानुसार काय आपण कारवाई करू शकतो ते समजून घेणं, याच्यासाठी समिती आहे, त्याच्यासाठी वरिष्ठ अधिकारी आहे. आणि आजपर्यंत तुम्हाला तुम्ही स्वतः पाहिलेलं आहे की अगर कुठलेही चुका आणि गंभीर स्वरूपाच्या चुका झाल्या असेल तो ना शासन याच्यामध्ये सहन करतात ना प्रशासन ला स्पष्ट निर्देश पण आहे सन्मान्य शासनाकडून की आपल्याला अजिबात सहन करायचे नाही, आरोग्य सेवा एक नंबरच्या असायला पाहिजे, कुठल्याही प्रकारची कमतरता याच्यामध्ये असू नये आणि त्या प्रयत्नामध्ये आपण आहे. आणि तुम्हाला मी सांगतो याबद्दल आपण म्हणजे प्रचंड गंभीर आहे की अजिबात असा होणार होता कामा नये. सगळे गोष्टी, सगळे बैठका, सगळे व्ही सी, सगळे गोष्टी सोडून मी स्वतः मुख्य कार्यकारी अधिकारी, तालुक्याचे सर्व वरिष्ठ अधिकारी या सगळेजण आपण या ठिकाणी आहे. आणि एकमेव आपलं म्हणजे या ठिकाणी दोन उद्देश आहे. सत्य आपल्याला म्हणजे शोधून काढायचे, त्याच्यासाठी चौ चौकशी समिती काम करते. दुसरा उद्देश आहे की या भविष्यात असा घडू नये, त्याच्यासाठी काय आपल्याला प्रसार म्हणजे होल ऑफ गव्हर्नमेंट अप्रोच घेऊन त्याच्यामध्ये ग्रामपंचायत असेल, आरोग्य विभाग असेल, काय करता येईल. आणि माझ्या व्यक्तिगत यावर म्हणजे आणि जबाबदारीने उद्देश हे आहे की मुलं आणि त्यांची आई, मुली आणि त्यांची आई ते व्यवस्थित आहे, त्यांचे आरोग्य अत्यंत म्हणजे काही धोकादायक नाही, हा हा बघणं ते त्याच्यासाठी मिळालं.